Hello everyone, Divyas Quick Recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तरी आज आपण अतिशय पौष्टिक मऊसूत असे कोथिंबीरचे पराठे बनवणार आहोत. झटपट अशी ही रेसिपी आहे, थंडीच्या दिवसामध्ये खाल्ली जाणारी. चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी परातीमध्ये घेतला आहे दोन वाटी गव्हाचे पीठ. त्यासाठी आपण वापरूया पाव वाटी बेसन आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि ही दोन्ही पीठ छान अशी मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये पावडर मसाले ॲड करूया. पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. एक चमचा मिरचीचा ठेचा. यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरची छान अशी मिक्सरमध्ये बारीक पेस्ट बनवून घेतली आहे. दोन चमचे दही. दही वापरल्यामुळे पराठे छान मऊसूत होतात, त्यामुळे तुम्ही सुद्धा दही जरूर वापरा. आणि एक चमचा ओवा थोडासा आपण अशा हातावर मॅश करून टाकणार आहोत या पद्धतीने. आता हे संपूर्ण साहित्य छान असं मळून घेऊ. इथे मी संपूर्ण साहित्य छान असं पिठाला चोळून घेतलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत दोन वाटी कोथिंबीर. कोथिंबीर मी स्वच्छ धुवून छान अशी चिरून घेतली आहे. भरपूर अशी आपल्याला यामध्ये कोथिंबीर ॲड करायची आहे. पिठामध्ये मिक्स करून घेऊ या पद्धतीने. आणि आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी वापरून छान असा घटसर याचा गोळा बनवून घेऊ. इथे मी संपूर्ण पीठ छान असं मळून घेतलं आहे. तरी वरून लावू याला थोडंसं तेल आणि झाकून आपण दहा मिनिट रेस्ट होण्यासाठी ठेवू. पंधरा मिनिट झाले आहेत, पीठ सुद्धा छान असं भिजलं गेलं आहे. आता आपण याला एकदा असं मळून घेऊ.
आता आपण हातांना असं थोडंसं तेल लावून याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊ. तुम्हाला ज्या साईजचा पराठा हवाय त्या साईजचे तुम्ही गोळे बनवून घेऊ शकता. या पद्धतीने इथे मी संपूर्ण पिठाचे दहा गोळे बनवून घेतले आहेत. तरी आता आपण पराठा लाटून घेऊ. यामधला असा आपण एक गोळा घेऊन थोडंसं मैद्याच्या पिठामध्ये डीप करून आपण पराठा लाटून घेणार आहोत. संपूर्ण बाजूनी एकसारखा पातळ असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला गरज वाटल्यास थोडंसं मैद्याच्या पिठामध्ये पुन्हा डीप करून आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने संपूर्ण बाजूनी एकसारखा इथे मी पराठा लाटून घेतला आहे. तरी असेच आपण आणखी पराठे लाटून घेऊ. आता आपण पराठा शेकून घेऊ. त्यासाठी इथे मी हाय फ्लेमवरती पॅन गरम करून घेतला आहे. यावर टाकू पराठा. गॅसची फ्लेम हाय करू आणि एक बाजू आपण थोडीशी भाजून घेऊ. एक बाजू अशी शेकली गेली की पराठा आपण उलटून घेणार आहोत आणि वरून लावू साजूक तूप. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल, बटर किंवा लोणी सुद्धा वापरू शकता. परत आपण उलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा तूप लावून घेऊ. या पद्धतीने दोन्ही बाजूनी छान असा पराठा आपण शेकून घेऊ.
छान असा दोन्ही बाजूनी पराठा शेकला गेला आहे, तरी आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे पराठे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकता. झटपट असे होणारे हे पराठे आहेत. मस्त असे सॉफ्ट कोथिंबीरचे पराठे आपले खाण्यासाठी रेडी आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.